नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 14 जानेवारी 2025चे फक्त महाराष्ट्राशी संबंधित चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राज्याच्या आरोग्य विभागाच्या विविध सेवा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या क्रमवारीत कोणता जिल्हा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर आहे? याचे उत्तर आहे गडचिरोली जिल्हा. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय खो खो संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड झाली आहे? याचे उत्तर आहे बीडच्या केज तालुक्यातील कळमांबा गावातील प्रियंका इंगळे. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्राच्या महावक्त्याची प्रेरणादायी गोष्ट पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे व्यंकटेश कल्याणकर. प्रश्न क्रमांक चौथा, नुकतेच प्रकाशित झालेले मराठेकालीन सावकारी पेढी व्यवसाय या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे उत्तर आहे डॉक्टर रेखा रानडे. प्रश्न क्रमांक पाचवा, देवगडमध्ये पिकवलेल्या प्रत्येक आंब्यावर युनिक कोड स्टिकर्स लावण्याचा निर्णय कोणी घेतला आहे? याचे उत्तर आहे देवगड आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.